माझे नाव सुक्षिता राघवेंद्र तेले. मी UK proactive abacus येथे शिकते.
Ready?
Yes.
34 add 55 less 23 less 11 21 21 less 7 less 40. Answer.
50.
72 add 12 add 15 less 30 less 9 add 14 add 25 less 42. Answer.
57.
राष्ट्रीय महामार्गाचा गलथान कारभार आपण आता सध्या गडहिंग्लजमध्ये बघत आहोत. राष्ट्रीय महामार्ग हा सध्या पहिल्याच पावसात पूर्ण हा पाण्याखाली गेलेला आहे. अनेक नागरिक संतप्त झालेले आहेत. अनेक नागरिकांच्या दुकानात पाणी गेलेलं आहे, घरादारात पाणी गेलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण गडहिंग्लज शहरात संताप व्यक्त होत आहे. आता आपण बघत आहात की गडहिंग्लज शहरातील जो राष्ट्रीय महामार्ग आहे हा कशा पद्धतीने पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे सर्वत्र नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. सर्व नागरिक इथे जमा झालेले आहेत. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौले आहेत. त्यांनी सातत्याने याविषयी आवाज उठवलेला आहे आणि वेळोवेळी ते नगरपालिकेला त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. अधिकाऱ्यांना खुर्चीला बांधून आणल्यापर्यंत त्यांनी मजल मारली होती, पण त्यांच्यात कोणत्याही प्रकारची हा नगरपालिकेच्या कारभारात सुधारणा झालेली आपल्याला दिसत नाही. आता आपण पाहत आहात गडहिंग्लज शहरातील जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो कशा पद्धतीने पाण्याखाली गेलेला आहे. पाहूयात नागेश चौले काय म्हणतात, नागेश चौलेंचं म्हणणं तरी काय आहे आणि ह्या
हा सुरू होत असताना वेळोवेळी आंदोलनं केले आणि आंदोलनं करत असताना बऱ्याच वेळेला ह्यावेळेला ज्यावेळेला या ठिकाणी गटर टाकली गेली त्यावेळेला मी बऱ्याच वेळेला सांगितलं होतं की ह्या प्रवाह हा थांबणार नाही. हा प्रवाह थांबणार नाही. आणि वेळोवेळी मी अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की या ठिकाणी सकल भाग आहे आणि हा सकल भागामध्ये पाणी हे साचणार. त्यावेळेला खरं तर या अधिकाऱ्यांना खरं तर मनसे स्टाईलने शिव्या घालाव्यात की काय करावं आता मला समजत नाही आहे. पण बऱ्याच वेळेला सांगितलं होतं की या ठिकाणी जे नळ खालून नळ टाकलेले आहेत या ठिकाणी 2-3 ठिकाणी आम्ही नळ टाका, जेणेकरून येणारं पाणी असेल किंवा या ठिकाणी येणारं पावसाचं पाणी असेल ते या ठिकाणी थांबणार नाही. पण या वाहतूक हायवे अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं आज हा एवढा भाग हा पाण्याखाली दबला गेलेला आहे. थोडासा जरी पाऊस झाला तर या ठिकाणी तळ निर्माण होतं आणि या ठिकाणी जी दुकानं आहेत किंवा या ठिकाणी खालील भागामध्ये सकल भागामध्ये जी नगरपालिकेचे गाळे आहेत या ठिकाणी पाणी तुंबलं गेलं जातंय. तर याला जबाबदार कोण? निश्चित या उद्या मी सन्माननीय मुख्याधिकारी यांना हा जाब विचारला जाणार आहे आणि याचा तोडगा महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चित काढेल. आणि हा जो पावसाच्या वेळेला जो तळ उभं राहतं याच्यावर काहीतरी उपाय निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेना काढेल.
आपण सातत्याने याबाबत नगरपालिकेत पत्रव्यवहार केला होता, मुख्याधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतला होता, पण अजून मार्ग का निघत नाही यावरती?
खरं तर मुख्याधिकाऱ्यांच्या बदल्या आणि याच्यामध्ये हा वेळ गेलेला आहे. ज्या वेळेला रस्ता होत होता त्यावेळेला अधिकारी वेगळे होते, आता अधिकारी वेगळे आहेत. पण ज्या वेळेला रस्ता झाला आणि पाऊस झाला त्यावेळेला हे सगळं समोर यायला लागलं. पण याचा उपाय करणं हे महत्त्वाची गरज आहे आणि निश्चित मुख्याधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही बसून ही जी तळ साचलेलं आहे याचं काम यापुढं तळ साचणार नाही किंवा दुकानदारांच्या दुकानामध्ये पाणी साचणार नाही याची काळजी निश्चित आम्ही घेणार आहोत.